आज हर्सूलमधले हे जे बांधव आहेत, ज्यांना बेघर करण्यात आलेलं आहे प्रशासनाने आणि कुठल्याही प्रकारची त्यांची निवासाची व्यवस्था करण्यात आली नाही, त्याबद्दल आम्ही या प्रशासनाचा धिक्कार करतोय आणि यांना ताबडतोबीनं यांना घरं दिली पाहिजेत. सरकार म्हणतंय की आम्ही दोन हजार एकोणीस पर्यंत एकाही माणसाला विना घर ठेवणार नाहीत, परंतु आज दोन हजार पंचवीस मध्ये ज्यांनी स्वतःच्या कष्टाने घामाने जी घरं बनवली ती तोडण्याचं काम हे सरकार करतंय, याचा खरं म्हणजे आम्ही निषेध करतोय आणि सरकारला आणि प्रशासनाला आवाहन करतोय की यांना ताबडतोबीने पंतप्रधान आवास योजने किंवा रमाई घरकुल योजनेमध्ये त्यांना ताबडतोबीने घरं मिळवून दिली पाहिजेत आणि प्रशासनाची जबाबदारी आहे. मला पूर्ण खात्री आहे की आता आम्ही रिपब्लिकन सेना पूर्ण ताकदीनिशी यांच्या पाठीमागे उभे राहतोय आणि यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही रिपब्लिकन सेना गप्प बसणार नाही.